Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
टीम मोदी आणि टीम इंडियाची देशाला उत्सुकता.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज रविवार दिनांक 9 जून भारतीयांसाठी खास असणार आहे. कारण संपूर्ण देशाचे नव्हे तर जगाचे लक्ष भारताकडे आहे. आज सायंकाळी सव्वा सात वाजता narendra modi हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत.
भारत माता की.
यासाठी जगभरातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आगामी 5 महिन्यात Maharashtra त विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आजच्या एनडीएच्या सत्तास्थापन दिनी टीम मोदींसोबत Maharashtra तील कोणत्या खासदारांना मंत्रिपदाची शपथ मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मंत्रिमंडळ शपथविधी सोहळा संपेल आणि तमाम क्रिकेटप्रेमींच्या नजरा न्यूयॉर्ककडे वळतील. कारण या ठिकाणी टीम इंडियाचा मुकाबला दुबळ्या पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. त्यामुळे पंतप्रधानपदाची विक्रमी शपथ घेणारे narendra modi आणि त्यांच्या नव्या मंत्रिमंडळाची टीम मोदी आणि पाकिस्तान विरोधात आज लढण्यासाठी सज्ज असणाऱ्या कप्तान रोहित शर्माची टीम इंडिया याकडेच जगाच्या आणि देशाच्या नजरा लागल्या आहेत. काल Solapur शहर आणि जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी झाला दमदार पाऊस. यामुळे -60% एवढी पाणी पातळी असलेल्या धरणात 1.5% पाणी वाढले. आज 6च्या आकडेवारीनुसार पाणी पातळी -58.35%. लोकसभा निवडणुकीसाठी Solapur आतून पराभूत झालेल्या भाजपच्या राम सातपुते यांना भाजपकडून पुन्हा Solapur शहर मध्य विधानसभा निवडणुकीसाठी उभे केले जाण्याची शक्यता. मात्र पुन्हा माळशिरस विधानसभेबाबत देखील त्यांच्याच नावाची चर्चा सुरू. आज होणाऱ्या पंतप्रधान narendra modi यांच्या शपथविधी सोहळ्यात Maharashtra तील कोणत्या मंत्र्यांना संधी मिळेल याची उत्सुकता. नितीन गडकरी, पियुष गोयल, प्रफुल्ल पटेल, नारायण राणे यांच्या नावाची चर्चा. पंकजा मुंडे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या परळीतील गणेश सावंत याला अटक. आज ओबीसी बांधवांना दिली परळी बंदची हाक. अवघ्या 4 दिवसात Solapur जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात झाला सरासरी 70 मिलीमीटर पाऊस. खरीपासाठी पोषक वातावरण. जवळपास 3 लाख हेक्टरवर होणार खरीप पिकाची लागवड.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
2 दिवसात फडणवीस यांचा सूर बदलला. अगोदर राजीनामा देतो म्हणणारे फडणवीस म्हणाले, मी पळणारा व्यक्ती नव्हे, लढणारा आहे. वायनाड आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघातून विजयी झालेले राहुल गांधी देणार वायनाडच्या जागेचा राजीनामा. पोटनिवडणुकीची स्थानिक नेत्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता. विधानसभा निवडणुका 5 महिन्यांवर आल्यामुळे सर्वच ठिकाणी कामांचा तसेच टेंडर काढण्याचा धडाका तसेच पदभरतीबाबत देखील शासनाने दिले आदेश. पंकजा मुंडे हरल्या तर मी दिसणार नाही असा व्हिडिओ व्हायरल केलेल्या सचिन मुंडे या तरुणाचा झाला बसखाली मृत्यू. अपघात की आत्महत्या, पोलिसांकडून चौकशी सुरू. सरकारी जागा बळकावून महाबळेश्वरमधील पारशी जिमखाना या ठिकाणी पुणे अपघातातील आरोपी बिल्डर अग्रवाल यांनी बांधलेले MPG club हे पंचतारांकित रिसॉर्ट जेसीबीने केले उद्ध्वस्त. राज्यात अवघ्या 2च महिन्यात 4,000वर दस्त नोंदणी. शासनाच्या तिजोरीत जमा झाले तब्बल 8,000 कोटी रुपये. 543 खासदार असलेल्या लोकसभेत यंदा मिळाली 280 नव्या चेहऱ्यांना संधी. सर्वाधिक 80 खासदार देणाऱ्या उत्तर प्रदेशातून निवडून आले 45 नवे चेहरे. Maharashtra त मुस्लिम मतदारांची 14% मते. लोकसभेच्या 48 मतदारसंघात मुस्लिम मतदारसंख्या असलेल्या 15 मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी झाली विजयी. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना दाखले देण्यासाठी 11 ते 14 जून दरम्यान 11 ठिकाणी घेण्यात येणार शिबिरे.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पालघर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर राखी माने यांची Solapur महापालिकेच्या आरोग्य अधिकारीपदी नियुक्ती. सोलापुरातील विजापूर रोडवर असणाऱ्या द्वारकाधीश मंदिरात 40 किलो मोत्यांपासून बनवला मोती महाल आणि चंदन लेप लावून श्रीकृष्णाला सजवले. कोल्हापूरचे भाजप नेते समरजित सिंह घाटगे यांच्या पत्नी नवोदिता यांना बोगस कस्टम अधिकाऱ्याने घातला 20 लाखांचा ऑनलाईन गंडा. पठाणच्या यशस्वी वाटचालीनंतर जॉन अब्राहिम आणि शर्वरी वाघचा 15 ऑगस्ट रोजी रिलीज होणार वेदा हा चित्रपट. दक्षिण सोलापुरातील कुंभारी येथे बिळेणी डक्के आणि गुर्देहळ्ळी येथील अमृता गायकवाड या दोघांचा झाला वीज पडून मृत्यू.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
खासदारांना मिळतो 1 लाख रुपयांचा दरमहा पगार, 2,000 रुपये भत्ता, दरमहा 70,000 रुपये मतदारसंघ भत्ता आणि 60,000 रुपये दरमहा कार्यालयीन भत्ता. 2018 मध्ये एका RTI कार्यकर्त्याला मिळालेल्या माहितीनुसार मागील 4 आर्थिक वर्षात खासदारांच्या पगार व भत्त्यासाठी खर्च झाले 1997 कोटी रुपये. Maharashtra ला पुढील 5 दिवस अतिवृष्टीचा इशारा. कोकण, मध्य Maharashtra त मुसळधार पावसाचा अंदाज. राष्ट्रवादीच्या स्थापना दिनानिमित्त सोलापुरात बुधवारी होणार आरोग्य शिबिर, तर उद्या शिर्डीमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत होणार मेळावा. आज सायंकाळी सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात डॉक्टर लक्ष्मीनारायण बोल्ली पुरस्काराचे होणार वितरण, तर विद्यानगर या ठिकाणी होणार हास्यकवी अशोक नायगावकर यांचा मिश्किली आणि कवितांचा कार्यक्रम.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.